संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला करत शाईफेक करण्यात आली होती आणि याच घटनेच्या निषेधार्थ अंबाजोगाईत छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रवीण गायकवाड यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला. प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावामध्ये संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केल्याने अक्कलकोट येथे त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला होता आणि त्यांच्यावर शाईफेक करण्यात आली. त्यामुळे अंबाजोगाईत सकल मराठा समाज आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घातला तर प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत हल्ला करणाऱ्यावर कडक कारवाईची मागणी केली आहे.
शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना चालणारे आणि त्यांचा वारसा तरुण पिढीमध्ये निर्माण करणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक असे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, हा हल्ला हा आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला नसून हा लोकशाहीवर हल्ला आहे. हा हल्ला शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालणाऱ्या प्रत्येक माणसावर हा हल्ला आहे आणि म्हणून या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. गुन्हेगारांना शिक्षा तर मिळालीच पाहिजे, पण या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे हल्ले आम्ही सहन करणार नाही.